हा करात.
हे गौरेड्यामुळे सारख्या सारख्या नुकसान होता. मी रात्री साडेबारा वाजता इले तर शे- शेतात गौरेडे होते, ते अंगावर धावले. एखाद्या शेतकऱ्याचा असा जर आत्मा म्हणजे अं, गौरेड्याने मारल्याने बिरल्याने तर त्याका जबाबदार कोण? आणि एवढा नुकसान करून तो काय फायदा असा? मग शेती करा, शे- सरकार म्हणतात शेती करा, शेती करा, मग शेती करून त्याचा फायदो काय? ह्यो फायदो आहे काय? खत पाणी असा त्याका बाकी माणसाकत असा, त्याका जबाबदार कोण? हा, वारंवार तक्रार करून पण काय त्याचा निष्पन्न होणार नाही, मग त्याका फायदो काय असा शेतकऱ्यांका? आणि एखादो मेलो त्याका जबाबदार कोण? त्याका शासन जबाबदार आहे काय? आणि एखाद्याचा इतक्या नुकसान केलेलं असताना पॉलिटर खात्यात कळवलेलं असताना पॉलिटरांनी सांगितलं येतो म्हणान, पोलीस पाटलाक सांगितलं येतो म्हणान, कृषीवाले दाद घेत नाही, कृषीवाले म्हणतात ते आमच्या नियमात बसत नाही. मग पुढे करायचं काय? शेतकऱ्याकडे आत्महत्या केल्याच्या पर्याय पर्याय नाही. आत्महत्या करूची का वेळ येऊचीच नाही, ते गौरेडच मारणार शेतकऱ्याक, त्याका जबाबदार कोण? आणि काय बस हा. काय करते?
काय म्हणतंय माहीत हा?